श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे akshaytritiya. akshaytritiya म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्याने या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याला या गोष्टी माहीत नसल्यामुळे आपल्याकडून या चुका होतात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, मला उलट त्याचे दुष्परिणामच हे भोगावे लागले. मग या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण घरामध्ये अशा काही वस्तू आहे की ज्या आवर्जून खरेदी करून घरी आणायच्या आहे, पण अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही खरेदी करायच्या नाही. तसेच अशा काही वस्तू आहे आपल्या घरातील की त्या कोणालाही आपण द्यायच्या नाही. आपण जर त्या दिल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जाईल, आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होईल. तसेच या दिवशी घरामध्ये काही भाज्यांचे सेवन देखील करायचे नाही. तर या दिवशी काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने आवर्जून खरेदी केले जाते. यामागची धार्मिक धारणा अशी आहे की या दिवशी मिळणारे धन आणि संपत्ती खूप लाभदायक असते. असे म्हटले जाते की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू दीर्घकाळ टिकतात आणि शुभ परिणाम देतात. तसेच या दिवशी आपण जर सोने खरेदी केले तर आपल्याकडे सोने येण्याचे योग आणखीन वाढतात. त्यामुळे या दिवशी आवर्जून सोने खरेदी केले जाते. आता सोने खरेदी करणे प्रत्येकाला शक्य होत नाही, तर अशा वेळेस दुसऱ्या काही वस्तू आहेत त्या देखील तुम्ही खरेदी करू शकता. मग सैंधव मीठ असेल ते खरेदी करू शकता, मोहरी खरेदी करू शकता, पिवळी मोहरी आपण खरेदी करायची आहे, कापूस खरेदी करू शकता. तसेच श्रीयंत्र आहे, माता लक्ष्मीची मूर्ती जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर ती देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. या दिवशी आपण जी पण काही वस्तू खरेदी करणार असाल, सोने असो, चांदी असो किंवा अगदी पिवळी मोहरी असो, मीठ असो किंवा इतर कोणतीही वस्तू खरेदी करणार असाल तर ती वस्तू सर्वात प्रथम आपण देवापुढे ठेवायची आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये आपण ही वस्तू ठेवायची आहे आणि ही वस्तू थोडा वेळ ठेवल्यानंतरच आपण त्या वस्तूचा वापर करायचा आहे. तसेच आपण तिथे बसून एकदा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तसेच महालक्ष्मी अष्टकम देखील 11 वेळा म्हणायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता आणि यानंतर या वस्तूंचा आपण वापर केला तरी पण चालेल. अगदी मिठाचा वापर आपण घरामध्ये देखील करू शकता. तसेच या दिवशी पिवळी कवडी देखील खरेदी केली जाते आणि त्यानंतर ती तिजोरीमध्ये ठेवतात. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही, अन्नधान्याची कमतरता भासत नाही, घरामधील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही देखील दूर होण्यास मदत होत असते.
आता सर्वांनाच माहीत आहे की या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी कराव्या, पण या दिवशी अशा काही वस्तू आहे की ज्या आपण चुकूनही खरेदी करायच्या नाही. आपण जर या वस्तू खरेदी केल्या तर आपल्याच घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी यायला सुरुवात होईल. आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जाईल व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होईल. तर सर्वात प्रथम या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. अगदी काळ्या रंगाची साडी असेल, काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील आपण या दिवशी चुकूनही लावायचं नाही. तर आपण या दिवशी शुभ्र रंगाचे लाल, हिरव्या, पिवळ्या रंगाचे वस्त्र नक्कीच परिधान करू शकता. ते आपल्याला शुभ परिणाम ही देत असतात. आता या दिवशी धारदार वस्तू आपण खरेदी करायच्या नाही. मग चाकू असेल, सुरी असेल तर त्या वस्तू आपण या दिवशी चुकूनही खरेदी करायच्या नाही. आपण जर बाहेर मार्केटमध्ये गेलो आणि आपल्याला त्या वस्तूची गरज असली तर आपण लगेच ती वस्तू घेऊन टाकत असतो. पण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण असं चुकूनही करायचं नाही. कोणतीही धारदार वस्तू आपण या दिवशी खरेदी करायची नाही. अगदी या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सुई खरेदी करायची असेल, मग अगदी शिलाई मशीनसाठी सुई असेल किंवा कात्री खरेदी करायची असेल तर ती देखील आपण या दिवशी खरेदी करायची नाही. आपण इतर कोणत्याही दिवशी खरेदी करू शकता, पण या दिवशी चुकूनही असे करायचे नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही उधार देणे किंवा कोणाकडूनही पैसे उधार घेणे शुभ मानले जात नाही. अक्षय तृतीयेला पैसे उधार घेतल्याने पैसा स्थिर राहत नाही आणि पैशाची कमतरता भासू शकते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्या घरातून निघून जाते. त्यामुळे या दिवशी चुकूनही पैसे कुणाला उधार द्यायचे नाही. तुम्हाला एखाद्या व्यक्तीला द्यायचेच असेल, त्या व्यक्तीला खूप गरजच असेल तर अशा व्यक्तीला तुम्ही अगदी दान करू शकता किंवा उधार द्यायचे असेल तर ते अगोदरच्या दिवशी द्या किंवा नंतर द्या, पण अक्षय तृतीयेचा दिवस आपण टाळायचा आहे. अक्षय तृतीयेला घराची स्वच्छता खूप महत्त्वाची मानली जाते. लक्ष्मी माता स्वच्छ जागा खूप आवडते आणि घाणेरड्या जागी ती राहत नाही. अशा परिस्थितीत या दिवशी घरातील घाण त्यांच्या आगमनात अडथळा ठरू शकते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी घर स्वच्छ ठेवायचं आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून आपण उंबरठ्याचं लेपन करावं. आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. तसेच घराच्या बाहेर देखील आपण चप्पल ठेवायची नाही. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जर आपल्या दाराबाहेरच अडगळ असेल तर माता लक्ष्मी ही तिथून निघून जात असते. त्यामुळे चप्पल, शूज असतील तर ते थोडे साईडला ठेवायचे आहे. दरवाजाच्या मध्ये चुकूनही ठेवायचे नाही. तसेच या दिवशी आपण घरातील जाळी जळमट देखील काढायची नाही. अगोदरच्या दिवशी तुम्ही काढू शकता, पण या दिवशी ज्या काही वस्तू फेकून द्यायच्या असतील घरातील तर त्या वस्तू या दिवशी आपण फेकायच्या नाही. तसेच आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते नेहमी दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले बोलतात, चांगले राहतात, म्हणून आपण त्या व्यक्तींच्या संगतीत राहत असतो. पण या दिवशी असे चुकूनही करायचं नाही. आपण अशा व्यक्तींच्या संगतीत चुकूनही राहायचं नाही. तसेच या व्यक्तींच्या इथे जेवण तर आपण बिलकुलही करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो.
तसेच अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंचीही पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी तुळशीमध्ये वास करते. अशा परिस्थितीमध्ये आपण या दिवशी तुळशीची पाने चुकूनही तोडायची नाही. आपण खाली पडलेली तुळशीची पाने घेऊ शकता, कारण की तुळशीपत्र हे कधीही शिळं होत नाही. पण या दिवशी तुळशीचं पान तोडायचं नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. या दिवशी आवर्जून भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करावं. तसेच नैवेद्य अर्पण करताना देखील त्यावरती तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचंच आहे. आता अक्षय तृतीयेला दानाचे खूप महत्त्व आहे, म्हणून आपण या दिवशी दान देखील करत असतो. पण दान करत असताना आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही दान करायचे नाही किंवा काळ्या रंगाच्या इतर कोणत्याही वस्तू असतील तर त्या दान करायचे नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मग काळ्या रंगाचे ब्लँकेट असतील, चादर असेल किंवा अगदी चप्पल असेल तर ती देखील आपण या दिवशी दान करायची नाही. तुम्ही शुभ्र रंगाचे वस्त्र नक्कीच दान करू शकता, कारण की या दिवशी एखादी वस्तू दान केली तर त्याचे देखील आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी काही वस्तू देखील खरेदी केल्या जातात. मग यामध्ये आपण गाडी घेत असतो किंवा इतर कोणत्याही वस्तू असतील, पण जुन्या वस्तू या दिवशी आपण चुकूनही खरेदी करायच्या नाही. मग जुन्या कोणत्याही वस्तू असो तर त्या तुम्ही नंतर खरेदी करायच्या आहे. हा दिवस तुम्ही संपूर्णपणे टाळायचा आहे, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपल्या घरामधील अशा काही वस्तू असतात की ज्या माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग दूध असेल, दही असेल तर आपण हे या दिवशी चुकूनही कुणाला द्यायचं नाही. संध्याकाळच्या वेळी तर आपण दही कुणालाही देत नाही, पण या दिवशी जर आपण आपल्या घरामधील दही कुणाला दिलं तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे याची देखील काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपल्या दाराजवळ कोणतीही व्यक्ती आली किंवा गाय, कुत्रा, मांजर असे प्राणी जरी आले तर त्यांना देखील आपण हकलून लावायचं नाही, कारण की या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती कोणत्या रूपामध्ये येतात हे सांगता येत नाही. त्यामुळे त्यांची देखील सेवा करणे गरजेचं आहे. एखादी महिला आली तर तिची ओटी देखील तुम्ही या दिवशी नक्कीच भरू शकता. आता या दिवशी आपण काही भाज्यांचे सेवन करायचे नाही. मग मुळ्याची भाजी असेल, वांग्याची भाजी असेल किंवा अगदी मसूर डाळ असेल तर या भाज्यांचे सेवन आपण या दिवशी चुकूनही करायचे नाही. तसेच मांसाहार तर पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आपण देवासाठी नैवेद्य बनवत असतो तर त्यामध्ये देखील आपण कांदा लसूण हा टाकायचा नाही, कारण की कांदा लसूण तामसिक आहारामध्ये मोडतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.